इयत्ता 10वीमधील गणित भाग 2मधील समरूपता टॉपिक आपण पाहतोय. त्यातील सराव संच 1.2मधील सातवे एक्झाम्पल पाहू. आकृती 1.41मध्ये जर AB parallel CD parallel EF तर एक्सची किंमत काढा व AE काढा. आता याचे सोल्युशन पाहू. आकृती पाहून घ्या. रेषा AB parallel रेषा CD parallel रेषा EF पक्ष, म्हणून BD divided by DF is equal to AC divided by CE, कारण तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिका यांचा गुणधर्म. आता व्हॅल्यूज पुट करू. म्हणून 8 divided by 4 is equal to 12 divided by x, म्हणून x is equal to 12 into 4 divided by 8, म्हणून x is equal to 6 एकक. आता AE is equal to AC plus CE, कारण हे एक रेषीय आहे, ए नंतर सी नंतर ई, म्हणून is equal to 12 plus x equal to 12 plus 6 is equal to 18 एकक, म्हणून x is equal to 6 एकक व AE is equal to 18 एकक. Thanks for watching.